विधानसभा निवडणुकीच्या प्रत्यक्ष मतदानाला आता मोजकेच तास शिल्लक राहिले असताना राज्यातील सर्वच पक्षांच्या प्रमुखांना आपल्यासह पक्षाच्या अस्तित्वाची चिंता ही भेडसावत आहे. यंदाची निवडणूक सर्व पक्षीयांनी प्रतिष्ठेची केली होती. त्यात विकासाचे मुद्दे काहीसे दूर होत अस्तित्वाची लढाई सुरू झाली आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना आपले अस्तित्व पुन्हा सिद्ध करायचे, तर विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आपण केलेली बंडखोरी योग्य की अयोग्य हे दाखवायचं आहे. अजित पवारांचंही तेच आहे, त्यांनाही राष्ट्रवादी काँग्रेस आपलीच आहे हे सिद्ध करायचं आहे. राज्यात कधी काळी क्रमांक 1 वर असलेल्या काँग्रेसला पुन्हा गतवैभव प्राप्त करायचे आहे आणि महत्त्वाचं, केंद्रात सत्तेत असलेल्या भाजपाला राज्यात आपलाच प्रभाव आणि सत्ता असल्याचं सिद्ध करायचंय. विधानसभा निवडणुकीच्या निकालाचं चित्र येत्या शनिवारी 23 नोव्हेंबरला दुपारी 2 वाजेपर्यंत स्पष्ट होण्याची शक्यता आहे. महायुती पुन्हा सत्तेत येईल काय? मुख्यमंत्रीपदी पुन्हा शिंदे किंवा फडणवीस की एखादा नवा चेहरा येणार? दुसरीकडे आघाडीला बहुमत मिळाल्यास मुख्यमंत्रीपदी ठाकरेंची वर्णी पुन्हा लागेल काय? की काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, नाना पटोले की पृथ्वीराज बाबा? एकनाथ शिंदे यांच्यासह पक्षाला बहुमत न मिळाल्यास त्यांचे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे भवितव्य काय असेल? अजित पवार गटाचे काय होणार? त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांना अपेक्षित यश न मिळाल्यास त्यांचेही भवितव्य या निवडणुकीत पणाला लागले आहे. शरद पवार यांनाही पक्ष फूट आणि सत्ता गेल्याची सल मनात आहे. त्यांनाही गतवैभव प्राप्त करण्याची महत्त्वाकांक्षा आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी यंदाच्या निवडणुकीत अनेक ठिकाणी उमेदवार उभे केले आहेत. त्यांना मतदानाचा टक्का वाढवण्यासोबतच आमदारांची संख्याही वाढवायची आहे. याशिवाय परिवर्तन, महाशक्ती, वंचित बहुजन आघाडी यांच्याही अस्तित्वाची लढाई या निवडणुकीत आहे. काही ठिकाणी अपक्ष आणि बंडखोरांचं मोठे आव्हान आहे. तर सत्ता स्थापनेसाठी 145 हा बहुमताचा जादुई आकडा कोण गाठणार यासाठी आता 23 नोव्हेंबरपर्यंत वाट पाहावी लागणार आहे.